नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी आज आहे दुसरा श्रावण सोमवार आणि दुसऱ्या श्रावण सोमवाराच्या आपल्या konkan sanskruti परिवारातल्या सगळ्याच सदस्यांना हार्दिक शुभेच्छा. मंडळी पहिल्या श्रावण सोमवारी आपण मुरादपूर ते श्री क्षेत्र मार्लेश्वर येथे पायीवारी केली होती. आज आपण कडवई कुंभारवाडी इथे श्रीदेव Someshwar mandir म्हणजेच आमच्या पंचक्रोशीमध्ये असलेल्या सोमेश्वर मंदिरा ठिकाणी म्हणजे ज्या ठिकाणी गरम पाण्याचं कुंड आहे त्या ठिकाणी आपण ही पायीवारी करणार आहोत. दर श्रावण सोमवारी आपण आमच्या पंचक्रोशीतल्या महादेव मंदिरांचं दर्शन तुम्हाला घडवणार आहोत. सो मंडळी आज आपण या वारीमध्ये सामील होऊन या वारीचा आनंद घेऊ, त्याचबरोबर श्रीदेव सोमेश्वरांच्या मंदिराचा परिसर आणि मंदिर देखील दाखवू, महादेवांचं दर्शन देखील घडवू. तर चला मंडळी झटपट व्हिडिओला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी, हर हर महादेव. मंडळी आपण आता कडवई कुंभारवाडीमध्ये येऊन पोचलो आहोत. इथूनच या दिंडीला सुरुवात होणार आहे. संत शिरोमणी श्री संत गोरा कुंभार सांप्रदायिक मंडळ कडवई कुंभारवाडी, हरिनाम पायी दिंडी, कडवई कुंभारवाडी ते राजवाडी Someshwar mandir. चला काय तयारी आहे ती पाहूया. चला चला, रामकृष्ण हरी. झाली तयारी?
हो, तयारी झाली.
तयारी होते आहे. चला चला.
रामकृष्ण हरी. माझं नाव शांताराम धोंडू कुंभार, कुंभारवाडी, तालुका संगमेश्वर. आमच्या या विभागातून आम्ही ही दिंडी कडवई ते राजवाडी गेल्या वर्षीपासून सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये आमच्या वाडीतील लोक, अधिक आजूबाजूचे वाडीतील लोक, पंचक्रोशीतील काही लोक, असे सर्वजण मिळून आम्ही ते आनंदाने साजरी करतो. परमार्थातील बरेचसे लोक जे आहेत त्यांना परमार्थाची गोडी लागावी आणि त्यांना आनंद मिळावा त्यासाठी हा प्रयत्न आहे. आणि तो आम्ही सर्वजण मिळून आमच्या प्रमुख वाडीच्या सहकार्यानं आम्ही ते करत आहोत. आणि ही दिंडी रामदास सारोटकर यांच्या घरापासून निघते आणि राजवाडी श्री शंकराचं देऊळ या ठिकाणी जाऊन तिथं काही कार्यक्रम होतात, भजन, आणि त्यानंतर दिंडीचा समारोप होतो.
चला मंडळी, वारीला कडवई कुंभारवाडीतून सुरुवात झाली आहे. आता आपण श्रीदेव सोमेश्वरांच्या मंदिराकडे प्रस्थान करणार आहोत. पावसाचं वातावरण आहे, बघूया पाऊस हजेरी लावतो का.
हॅलो हॅलो हॅलो, मेन रस्त्याला गेल्यानंतर लाईन मध्ये चला, दोन दोन माणसांची प्रत्येकी लाईन करत चला. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ज्ञानोबाचा विठ्ठला तुकोबाचा विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
ज्ञानोबाचा विठ्ठला.
चला मंडळी, वारी आमची तुरळ कडवई रोड जवळ आली आहे आणि इथे बघा आपल्या किट्टूचं दुकान आहे. इकडे त्याने आज मोफत चहा वाटप ठेवली आहे. हे आमच्या मातोश्री आहेत, आमचा किट्टू आहे. किट्टू, मोफत मोफत चहा वाटप ठेवली आहेस वा.
बोला ना साहेब. मोफत चहा वाटप म्हणजे आपल्याला देवदर्शनाला जायला भेटत नाही, तर मग आता दगडात देव शोधण्यापेक्षा माणसात देव शोधूया, त्यांची सेवा करूया.
हा, अरे वा, जबरदस्त जबरदस्त.
हॅलो.
बघा, हा सेवाभाव असावा लागतो, दानत असावी लागते आणि
आणि असा सेवाभाव तुम्हाला कोकणातच भेटेल.
5 मिनिटं आपण चहा पिण्यासाठी त्या ठिकाणी थांबलोय.
आणि वारकऱ्यांची सेवा करणे म्हणजे खुद्द पांडुरंगाची आणि महादेवाची सेवा करण्यासारखं आहे, म्हणून हा सेवाभाव असतो.
कृपया सर्वांपर्यंत चहा येईल, आपण सर्वांनी चहाचा आस्वाद घ्यायचा आहे, मग आपण पुढे जाणार आहोत.
बघा, चला, हा पहिला ब्रेक आहे. इथून मग थेट कदाचित पुढे मार्गस्थ होऊ आपण. आता आमच्या तुरळ फाट्यावरती आलोय, तुरळ कडवई रोडवरती. हे बघा, कप कोणी खाली न टाकू नये, स्वच्छता ठेवावी म्हणून हे साहेब बघा सगळेच कप उचलतायत. ही वारीतली शिस्त असते. चला, ब्रेक झालाय, मस्तपैकी गरमागरम चहा प्यायलोय. हे आमच्या आई साहेब आहेत. किट्टू, thank you, धन्यवाद.
हॅलो हॅलो.
चला आता पुढे मार्गस्थ होऊया.
विठ्ठलाचा विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, विठ्ठल माझा विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
मंडळी, तुरळवरून निघालेली पायी दिंडी आता श्री केदारनाथ ग्रामदेवतेच्या मंदिराजवळ आले. याला आम्ही बारागावचं देऊळ म्हणतो. चला इकडे रिंगण होणार आहे बघा. चला हे रिंगण चालू आहे, आपण आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. इथेच बाजूला मुंबई हायवे लगतचं गरम पाण्याचं कुंड आहे. इथे देखील काही मंदिराचे जुने अवशेष आहेत. आता बघा अवशेषच म्हणावं लागेल कारण थोडंसं जीर्ण झालेत दगड वगैरे. इकडे पण काही मूर्त्या आहेत ठेवलेल्या बघा. चला आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. चला, ओम श्री नमो नमः.
त्याचे पाय माझे चित्ते,
शिव भोला चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय
माझे चित्ते. शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ते, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती.
मंडळी, तुरळ नंतर दुसरा ब्रेक घेतलाय आपण बारागावच्या देवळामध्येच, म्हणजेच श्रीदेव केदारनाथाच्या मंदिरामध्ये. चला इथे थोडस उपवासाचा काहीतरी प्रसाद असावा. नमस्कार सर, काय नियोजन आहे आता प्रसादाचं किंवा काय असं ब्रेक घेतलाय?
नमस्कार. नियोजन खिचडी आहे, लाडू आहेत, बटाटे वेपर्स आहेत.
हा, अच्छा, हा, अच्छा
हे सगळ्यांनी इथं वाटप होईल. त्यानंतर आपण परत शंकराच्या मंदिरात जाऊ.
अच्छा,
तिथे काही भजन, अभंग, गवळणी, दिंडीचं स्वरूप येईल आणि त्यानंतर तिथे समारोप होईल.
नक्कीच नक्कीच समारोप होईल. चला आता थोड्या वेळेसाठी श्री केदारनाथाच्या मंदिरामध्ये थोडासा वेळ थांबलोय. चला मंडळी, पायी दिंडी चालत चालत आता गोळवली नजीक आली आहे आणि गोळवलीतून आता राजवाडी मंदिराकडे आपण प्रस्थान करतोय.
असं कसा देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
मंडळी, पावसाला सुरुवात झाली आहे तरी देखील वारकरी मंडळी काय या पावसामध्ये या नामाचा गजर जो काही होतोय त्याचा आनंद घ्यायला जराही कुठे पाठीपुढे बघत नाहीयेत किंवा थांबत नाहीयेत.
अवघा धांगड धिंगा गे, अवघा धांगड धिंगा गे, दातात दातवन घ्या ग कुणी. माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम.
हे आहे गरम पाण्याचं कुंड. इकडचं पाणी बादलीने घेऊ शकतो, पण इथे पाणी अति तीव्र गरम असतं. हे बघा, हे गरम पाण्याचं कुंड आणि इकडे श्रीदेव सोमेश्वरांचं मंदिर. चला पायावर पाणी घेऊन पुढे जाऊया. चला मंडळी, मंदिराच्या परिसरात प्रवेश केलाय. या मंदिराचा देखील उल्लेख अतिप्राचीन आहे असं सांगितलं जातं. चला फायनली मंदिर परिसरात पोहोचलोय. मस्तपैकी निसर्गाचं वातावरण छानपैकी झालंय आणि हे मंदिर एका वेगळ्या वास्तुशिल्पकलेतलं आहे. गाभारा त्याचा 1+ असं म्हणजे एकावर एक आहे. चला गावकरी मंडळी पण आहेत. चला हर हर सोमेश्वर नमो नमः. मंडळी, खाली गाभाऱ्यात महादेवांची पिंडी आहे आणि वरती गणपती बाप्पाचं छोटस मंदिर आहे किंवा स्थान आहे. बघा, असं हे दुमजली असणार कोकणातलं आगळ्या वेगळ्या बांधणीचं हे मंदिर आहे. राजवाडीमधील श्रीदेव सोमेश्वराचं मंदिर.
वाचे वरता शिवनाम तयान बाधी क्रोध काम, तयान बाधी क्रोध काम, तयान बाधी क्रोध काम. धर्मार्थ काम मोक्ष शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष, शिव देखता प्रत्यक्ष.
चला मंडळी, छानपैकी श्रावण सोमवारी आपलं दर्शन झालंय आणि आता इकडे बघा प्रसाद म्हणून बघा हा सगळ्यांना वाटप होतंय प्रसादाचं. सगळेच असे पंचक्रोशीतले भक्तभाविक इथे येऊन दर्शन घेतात. श्रावणात इकडे बऱ्यापैकी गर्दी असते, वेगवेगळे कार्यक्रम असतात. चला आपण दुसऱ्या श्रावण सोमवारी Someshwar mandir आणि गरम पाण्याचं कुंड हे पाहिलं वारकऱ्यांसोबत. चला असे दर सोमवारी आपण प्रत्येक कोकणातले आमच्या पंचक्रोशीतले शिवमंदिर तुम्हाला या श्रावण सोमवार निमित्त दाखवू. चला मंडळी, आजच्या दुसऱ्या श्रावण सोमवारी श्रीदेव सोमेश्वरांचं दर्शन घेतलं आणि आता आपण घरच्या दिशेने मार्गस्थ होतोय. जवळजवळ वाजले 4 आणि संध्याकाळचे 4 वाजलेत आणि एवढा वेळ आपण चालतोय, भजन वगैरे गातोय, कीर्तन करतोय, तर एक वेगळाच आनंद या वारकऱ्यांसोबत मिळतो. खरं तर हरीच्या नामाचा गजर होतो आणि हराला भेटतो, असं काहीसं झालंय, असं काही अध्यात्माचा संगम पाहायला मिळतोय. सो मंडळी, हा होता दुसरा श्रावण सोमवार आणि श्रीदेव सोमेश्वरांचं दर्शन. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या मित्र परिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. मंडळी, भेटूया कोकणातल्या अशाच आणखीन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण, आपलंच असा काळजी घ्या.